महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्यात. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला काही दिवसांपूर्वी सीआयडीनं बेड्या ठोकल्या होत्या. त्यानंतर मंगळवारी कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे वाल्मिक कराडच्या सुटकेचा मार्ग काही काळासाठी बंद झालाय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड चौकशीच्या फेऱ्यात अडकल्यानं विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षाकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून यासाठी दबाव टाकला जात असल्याची देखील चर्चा आहे. या सगळ्या कारवाई दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना पहिला धक्का दिलाय. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. मागील अनेक दिवसांपासून बीड प्रकरणावरून अजित पवार वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. आता पहिल्यांदा अजित पवारांनी थेट धनंजय मुंडेंच्या मुळावर घाव घातल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यातील अजित पवार गटाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त झाल्याची माहिती बीडचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी दिली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार मंगळवारी रात्रीपासून सर्व कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. इथून पुढे जिल्हा पदाधिकारी निवडताना चारित्र्य पडताळणी केली जाणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या पदाधिकाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जाणार नाही, असा निर्णय अजित पवार गटाकडून घेण्यात आलाय. खरे तर आतापर्यंत बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी धनंजय मुंडे यांच्या सल्ल्यानुसारच नियुक्त व्हायची. अशात आता अजित पवारांनी ही कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेतल्यानं हा धनंजय मुंडेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.